नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
ताम्रगड प्रतिष्ठान चंदगड आणि सेवा सहयोग संस्था पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं चंदगड तालुक्यातील चाळीस शाळांमधील गरीब व गरजू मुलांना साडेचारशे स्कूल बॅग, चार हजार वह्या, साडेचारशे कंपास असं शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अभिनव अकॅडमी गडहिंग्लजचे संस्थापक डॉक्टर अमोल पाटील उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थी, पालक यांना बहुमोल मार्गदर्शन केलं. ताम्रगड प्रतिष्ठान हे गेली तीन वर्ष सामाजिक बांधिलकी जपत कार्यरत असून पुण्यातील सेवाभावी संस्थांच्या मदतीनं शक्य होईल तितकी शैक्षणिक मदत गरीब विद्यार्थ्यांना मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न राहील. तसेच भागातील विद्यार्थ्यांसाठी कोवाड इथं सुरू असणाऱ्या स्वर्गीय रामू मास्तर अभ्यासिका व स्वर्गीय डॉक्टर तोगले सर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचा लाभ गरजू विद्यार्थ्यांनी घ्यावा, असं आवाहन ताम्रगड प्रतिष्ठानचे अध्यक्ष एन आर पाटील यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये केलं. पाहुण्यांचं स्वागत ताम्रगडचे पदाधिकारी संजय कुं- कुटरे, शशिकांत खोराटे, आर टी पाटील, दयानंद सलाम, राजू नाकाडी, कोनेरी पाटील यांनी केलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री राम विद्यालयाचे प्राचार्य एस टी कदम यांनी अध्यक्ष भाषणात ताम्रगड प्रतिष्ठानच्या सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून सुरू असणाऱ्या उपक्रमांचं कौतुक करून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं नियोजन व सूत्रसंचालन प्राध्यापक एस पी पाटील यांनी केलं. सेवा सहयोग संस्था पुणेचे सीईओ शैलेश घाटपांडे व सेवा वर्धिनी संस्थेचे विनोद ठाकूर आणि एन आर पाटील यांच्या वैयक्तिक प्रयत्नामुळे ही मदत गोरगरीब विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचली. ताम्रगड प्रतिष्ठानच्या वतीनं विशेष आभार मानत चंदगड तालुक्यातील दहा धनगरवाड्यावरील शाळासहित एकूण चाळीस शाळांमधील चारशे पन्नास विद्यार्थ्यांना स्कूल किट वाटप करण्याच्या प्रक्रियेत सहभागी होऊन मदत केलेल्या सर्वांचेच आभार दयानंद सलाम यांनी मानले. या कार्यक्रमाला सर्व लाभार्थी विद्यार्थी, पालक, बहुसंख्य शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक तसंच श्रीराम विद्यालयाचे उपप्राचार्य, ताम्रगड समन्वयक अशोक वरपे, सरपंच गुलाब पाटील, संजय रेडेकर, विनायक पोटेकर, अजित मोरे, ताम्रगडचे बहुसंख्य सदस्य उपस्थित होते.